नमस्कार, मी दीप्ती, Deepti's Recipe मराठीमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण काय बनवतोय तर आज आपण ज्वारीचे मस्त गरमागरम आणि मेथी टाकून, म्हणजे पावसाचे दिवस आहे तर मेथी उष्ण आहे जरा, त्यामुळे आपल्या शरीराला पण आरोग्यदायी आहे. त्याच्यात थोडं गाजर टाकणार आहे. तर असे पौष्टिक मा पराठे आपण हे ज्वारीचे थालीपीठ करतोय. तर त्यासाठी बघा मी हे काय काय साहित्य घेतलं आहे. तर हे मी दोन वाट्या ह्या दोन वाट्या हे मी पीठ घेतलं आहे ज्वारीचं. त्याच्यासाठी बाइंडिंग करता हे दोन चमचे मी हा हे दोन चमचे गव्हाचं पीठ घेतलं आहे. नंतर ही अर्धी वाटी गाजराचा किस आहे. ही मेथीची पानं स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहेत. नंतर हे को ही कोथिंबीर आहे अर्धी वाटी. नंतर हे एक चमचा धणे पावडर आहे. नंतर एक चमचा जिरं आहे. हा ओवा अर्धा चमचा घेतला आहे. हे सफेद तीळ घेतलेत मी दोन चमचे, त्यातले एक चमचा मी आत्ता घालणार आहे पीठ मळताना आणि एक चमचा ते थोडे बाजूला ठेवून वरनं लावण्याकरता थालीपीठाला ठेवणार आहे. हे एक चमचा लाल तिखट आहे बेडगी मिरचीचं आणि ही अर्धा चमचा हळद आहे आणि ह्या सात आठ लसणाच्या पाकळ्या, पाच हिरव्या मिरच्या आणि एक इंच आलं. हे आता आपण पाणी न घालता वाटून घेणार आहोत. ह्याच्यात पाच हिरव्या मिरच्या, सात आठ लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं आणि एक चमचा जिरं असं मी आता हे पाणी न घालता वाटून घेणार आहे. परातीत मी हे दोन वाट्या पीठ घेतलं आहे. त्याच्यात मग मी हे एक वा एक दोन चमचे गव्हाचे पीठ घालते आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण हे आधी मिश हे वाटून घेऊया ठेचा. टाकता आपण हा मिरचीचा ठेचा, आलं मिरची आणि त्याच्यात जिरं टाकले मी. मस्त सुगंध सुटलाय आलाय मिरची लसणीचा थेट ठेच्याचा, अगदीच मस्त सुगंध दरवळलाय आमच्या किचनमध्ये.
मस्तच.
हो, ही कोथिंबीर टाकतोय. नंतर ही मेथीची पानं, हा गाजराचा किस अर्धी वाटी, ही हळद, हा ओवा मी हातावर क्रश करून टाकते.
हे धणापूड आहे एक चमचा, हे लाल तिखट आहे बेडगी मिरचीचं, आणि ह्यातले मी एक चमचा तीळ घालते. नंतर पाव चमचा एवढा हिंग घालते. चवीपुरतं मीठ घेऊया आपण मिक्स करून. बघा काय सुंदर कलर दिसतोय गाजराचा.
हो, छान आहेस एकदम.
तेल ओतते. मगाशी वाटून घेतलं होतं ना, त्याचं हे पाणी आहे ते ते थोडं थोडं घालून आपण हे पीठ मळून घेऊया. आता आपलं पीठ मळून झालंय. हे ह्याला थालीपीठ पण थालीपीठ पण म्हणतात आणि आमच्याकडे धपाटे सुद्धा म्हणतात. आता आपण थापून करतोय. इथे मी गॅस ऑन केलाय. बघा किती मस्त कलर आले आपल्या थालीपीठाच्या. थोडंसं मी पाणी लावून घेतलंय, तसंच हा रुमाल पण घेतलाय स्वच्छ, त्याच्यावर पण पाण्याचं हे केलंय, पाण्याचा पण हात फिरवून घेतलाय आणि हाताला पण आपण पाणी लावून घेतोय. आणि आता आपण थालीपीठ हे थालीपीठ थापून घेऊया.
तर आपण थोडेसे तीळ घालून घेऊया. अगदी अलगद हाताने असं उचलून घेऊया. मध्ये असे होल करून घेऊया आणि याच्यात आता हे तेल सोडायचं. वाव,
वाव, मस्त.
आता हे मस्त खरपूस भाजून घेऊया आपण. तयार झाले. येस. हा रुमाल आता पुन्हा आपण पाण्याखाली धुवून घेऊया. याच्यावर वरून आपण तेल लावूया.
मस्त.
हे पण म्हणू शकतो, कारण हे असं आपण थापटून करतो ना, म्हणून हे धपाटे.
आता आपली ही ज्वारीची धप ज्वारीचे आणि मेथीचे धपाटे आणि थालीपीठे पण म्हणू शकता तुम्ही, हे गरमागरम तयार आहेत. आता पावसाच्या सीझनमध्ये खूप छान झाली आहेत चवीला. आणि त्याच्यासोबत हे मी टोमॅटो सॉस आणि हे लोणचं दिलं आहे. बरोबर पाहिजे तर तुम्ही दही पण घेऊ शकता, ते पण छान लागतं. तर तुम्ही पण असेच बनवून बघा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवर कोण नवीन असतील तर त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि प्लीज कमेंट करा. आणि ह्या व्हिडिओ टाकायला म्हणजे मला मध्ये एवढे दिवस का गेले तर माझ्या सासूबाईंचं निधन झालं होतं, त्यामुळे मला मध्ये व्हिडिओ टाकता आले नाही, त्याबद्दल क्षमस्व. तुम्ही वाट बघत असाल माझ्या व्हिडिओची. आता ह्याच्यापुढे मी नेहमी व्हिडिओ टाकत जाईन. धन्यवाद.